राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
marathi साहित्यात ललित लेखनाची समृद्ध परंपरा आहे. अनेक नामवंत साहित्यिकांनी हा साहित्य प्रकार अतिशय उत्तमपणे हाताळला आहे. या परंपरेत गोंदणखुणा हे डॉक्टर प्रिया निघोजकर लिखित पुस्तक नुकतंच दाखल झालं आहे. आजच्या आपल्या या podcast मध्ये आपण या पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. राजहंसी मोहर या podcast मध्ये सगळ्या श्रोत्यांचं मी मोहिनी मेढेकर मनापासून स्वागत करते. राजहंस प्रकाशनाच्या पुस्तकांची ऑडिओ ओळख आणि लेखकांसोबत गप्पा असं या podcast चं स्वरूप आहे. डॉक्टर प्रिया निघोजकर लिखित गोंदणखुणा या पुस्तकाविषयी चर्चा करण्यासाठी डॉक्टर प्रिया आपल्यासोबत आहेत. या पुस्तकातील काही निवडक भागाचं वाचन त्या स्वतः करणार आहेत. प्रिया, तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर प्रिया निघोजकर या marathi विषयात नेटसेट तसंच डॉक्टरेट असून सेवा सदन प्रशाला इथं माध्यमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्र्यं we Sardeshmukh आत्मनिष्ठ लेखकाची बखर या त्यांच्या पहिल्याच समीक्षात्मक ग्रंथास अनेक नामांकित पुरस्कार मिळालेले आहेत. विविध वृत्तपत्र आणि नियतकालिकांमधून त्यांचं लेखन सतत प्रसिद्ध होत असतं. मला वाटतं आता आपण आपल्या मुलाखतीला सुरुवात करूयात. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की दैनिक तरुण भारत वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या ललित लेखांचं गोंदणखुणा हे पुस्तक रूपाने प्रसिद्ध झालंय. या पुस्तकाचं शीर्षकच इतकं सूचक आणि इतकं ॲप्ट आहे की याच्याशिवाय दुसरं शीर्षकच त्या पुस्तकाला असू शकणार नाही. तर हे शीर्षक तुम्हाला कसं सुचलं?
अगदी खरं आहे मोहिनीताई. मला वाटतं की कोणत्याही पुस्तकाचं शीर्षक हे त्या पुस्तकाच्या अंतरंगाचा आरसा असतं. हा लेखसंग्रह जेव्हा झाला तेव्हा शीर्षक काय असावं यासंबंधी विचार सुरू झाला आणि माझे कवी मित्र हेमकिरण पत्की, आम्ही जेव्हा विचार करत होतो तेव्हा स्मरणी असं शीर्षक पहिल्यांदा मनामध्ये आलं होतं. पण नंतर असं वाटलं की ही केवळ आपल्या गतकाळाची स्मरणी नाही आहे, तर खूप खोलवर काळजात रुतलेल्या घटना, व्यक्ती, प्रसंग असं सारं यामध्ये आलेलं आहे. आणि मग एकदम गोंदण हा शब्द पहिल्यांदा आठवला आणि ग्रामीण संस्कृतीचा एक कलात्मक आविष्कार म्हणून आपण गोंधणाचा विचार करतो. म्हणजे गोंधल्यानंतर जरी आपल्याला शारीरिक वेदना होत असल्या तरी त्याच्यामधला जो प्रेमभाव आहे तो आपल्याला एक प्रेरणा देणारा असतो, एक संजीवनी देणारा असतो. आणि म्हणून मग गोंदणखुणा असं एक शीर्षक मनामध्ये मूर्त झालं आणि असं स्तंभलेखनाला गोंदणखुणा हे शीर्षक निश्चित झालं आणि मग तेच शीर्षक आपण लेखसंग्रहाला सुद्धा द्यायचं ठरवलं आणि मग हे पुस्तक तयार झालं.
या पुस्तकाची जी प्रस्तावना आहे त्या प्रस्तावनेमध्ये सुद्धा पत्की सरांनी जे गोंदणखुणाविषयी लिहिलंय ते फारच अतिशय समर्पक आहे असं मला वाटतंय.
हो,
स्तंभलेखन करताना शब्दसंख्येचं भान कायमच सांभाळावं लागतं, पण तुम्ही लिहिलेल्या लेखांमध्ये तो आशय इतका परिणामकारकरित्या पोहोचला आहे, ही किमया तुम्ही कशी साधली?
मला असं वाटतं की आपल्या आतही एक जग असतं. म्हणजे आपण जसे बाहेरच्या जगाचे असतो तसेच आपल्या आतल्या जगाचेही असतो.
बरोबर.
आणि या आतल्या जगाशी आपला संवाद जितका प्रवाही, जितका विशुद्ध असेल तितके आपल्या अभिव्यक्तीला धुमारे फुटतात आणि ती अभिव्यक्ती साजिवंत होते. मला वाटतं की माझा माझ्याशी जो एक संवाद घडत गेला, म्हणजे झालं असं की मुळात हे लेखन ज्या काळामध्ये मी लिहिलं तो काळ कोरोना संसर्गाचा काळ होता.
बर.
म्हणजे संपूर्ण जग कोरोना महामारीमध्ये होरपळत होतं, दळणवळण मंदावलेलं होतं, व्यवहार ठप्प झालेले होते आणि आम्ही संपूर्ण कुटुंबीय खेड्यात आमच्या गावी जाऊन राहिलेलो होतो. त्यामुळे तिथे जो मला एक अवकाश मिळाला, ते जे एक मोकळेपण मिळालं माझ्या मनाचं, माझ्या मेंदूचं, माझ्या सगळ्या व्यवधानांपासून मी स्वतःला शांत ठेवू शकले आणि तिथून माझ्यातील जे काही हे सगळं सुप्त अवस्थेमध्ये होतं ते कुठेतरी या अभिव्यक्तीतून बाहेर आलं. अर्थात तिथे मर्यादा होती, म्हणजे तुम्ही जसं म्हणालात की शब्दसंख्येचं भान सांभाळणं खूप महत्त्वाचं असतं, पण मला असं वाटतं की माझे गुरु चुनेकर सर नेहमी म्हणायचे की आपल्याला मर्यादित आयुष्यामध्ये अमर्याद असं काहीतरी करता आलं पाहिजे.
वा.
आणि शब्द संख्येच्या बाबतीत सुद्धा तेच लागू पडतं की शब्द ही शक्ती आहे. त्यामुळं तुम्हाला त्या अवकाशामध्ये कमीत कमी शब्दांमध्ये अधिक आशय सामावणारं लेखन तुम्ही कसं करू शकता, ते आव्हान पेलणं ही खूप मोठी जबाबदारीची गोष्ट असते वर्तमानपत्रात लेखन करताना. सुरुवातीला मला ती थोडीशी जड गेली, कारण त्यापूर्वी स्तंभलेखनाचा मला अनुभव नव्हता. पण हळूहळू जसं मी माझं लेखन करत गेले, बरेचदा असं व्हायचं की तो माझा लेख पाचशे सहाशे शब्दांचाही व्हायचा आणि तो मला चारशे शब्दांपर्यंत कमी करावा लागायचा. परंतु हळूहळू सरावानं त्या गोष्टी जमत गेल्या आणि बरोबर साडेतीनशे चारशे शब्दांमध्ये एक लेख असं त्याचं रूप येत गेलं. म्हणजे शब्दशक्तीचं भान सांभाळून जास्तीत जास्त आशयघन, आशयसंपन्न असं लेखन आपल्या हातून कसं होईल या बाबतीत मी सजग होत गेले आणि मग त्या लेखाला एक चांगला आकार मिळत गेला.
तुम्ही आत्ता जसं सांगितलं तसं की शब्दसंख्येचं भान तर सांभाळायचं आहे, पण आशय परिणामकारकरित्या पोहोचवायचा आहे. आणि ते सगळे लेख वाचताना एक असं जाणवतंय की ते आहेत गद्यातले, पण एक त्याला कवितेचं रूप असल्यासारखं मला वाटलं. ते इतकं ओघवत्या शैलीत तुम्ही लिहिलंय की ते वाचकांना नक्कीच आवडणार आहे, यात काही शंका नाहीये. ते लेख वाचताना असं सतत जाणवतं की एकाच वेळेस बोली भाषा आणि संस्कृत प्रचुर शब्दांची पखरण इतकी सहज गुंफली गेली आहे की तुमची ही लेखन शैली कशी विकसित झाली?
त्याचं असं आहे की मुळात माझा जन्म खेड्यातला, जन्म, माझं बालपण, माझं बारावीपर्यंतचं शिक्षण हे खेड्यामध्येच झालं आणि नंतर उच्च शिक्षणाच्या निमित्तानं मी शहरामध्ये आले. त्यामुळे ग्रामीण जीवनाचा संस्कार हा नकळत माझ्या व्यक्तित्वावर झालेला आहेच. आणि बोलीभाषा म्हणजे खेड्यात वाढल्यामुळं तिथली बोली आणि शहरात व्यवसायाच्या पुढे शिक्षणाच्या आणि नोकरीच्या निमित्तानं शहरात वास्तव्य, अशा दोन्ही गोष्टींचा मेळ माझ्या आयुष्यामध्ये असल्यामुळं जसा तो लेखाचा विषय असेल त्या सहजतेनं ती भाषा त्या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर बालपणीचे अनेक लेख सुरुवातीच्या पहिल्या भागामध्ये आहेत.
बरोबर.
म्हणजे ज्या केंद्रातून माझ्या जीवनाचा प्रवास सुरू झाला ते बालपण हा माझ्या लेखनाचा आधी गाभा आहे. आणि तिथून जसा जसा माझ्या जीवनाचा परीघ विस्तारत गेला त्या माझ्या सगळ्या भावकोशामध्ये जे प्रसंग घडले, ज्या व्यक्ती आल्या, त्यांच्याशी निगडीत एक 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 विषय पुढे त्या लेखमालेमध्ये येत गेलेला आहे. त्यामुळे साहजिकच ग्रामीण भागातल्या व्यक्ती, ग्रामीण भागातले प्रसंग जेव्हा अभिव्यक्तीचा विषय झाले तिथे बोलीभाषा आपल्याला प्राधान्यानं पाहायला मिळते. आणि निसर्गचिंतन हा एक मुख्य घटक या लेखमालेमध्ये आहे. तर ते वर्णन करताना सुद्धा प्रामुख्यानं बोलीभाषा इथे आलेली आहे आणि ती सहज आलेली आहे. म्हणजे एक गोष्ट इथं महत्त्वाची आहे की कुठलीही गोष्ट मी अशी ठरवून की इथे आता मला बोलीभाषेत लिहायचं आहे, इथे मला प्रमाण भाषा किंवा संस्कृत प्रचूर शब्द असं नाही, ते माझ्याही नकळत त्या गोष्टी लेखामध्ये आलेल्या आहेत. आणि नंतर लेख वाचताना माझ्या लक्षात आले की अरेच्छा, आपल्या लेखामध्ये किती बेमालूमपणे या गोष्टींची सरमिसळ आहे. पण ती आपसुकच आल्यामुळं त्याच्यात एक सौंदर्य आहे, त्याच्यात एक जिवंतपण आहे. त्यामुळं ती बदलावी असं वाटलं नाही मला नंतर. त्या बोलीचं प्रमाण भाषेमध्ये रूपांतरण करावं असं मनात आलं नाही, मग ते आहे असंच ठेवलं आणि ते वाचकांनाही खूप आवडलं. म्हणजे मालिका जेव्हा चालू होती वर्तमानपत्रात, त्यामुळे पुढे पुस्तकातही ते आहे असंच ठेवलेलं आहे.
आणि खरंच ते इतकं सहज आलंय, म्हणजे ते मुद्दाम कृत्रिमरित्या लिहिलंय किंवा ओढून ताणून ते संदर्भ दिलेत असं मुळीच वाटत नाहीये.
हो, मी मगाशी म्हटलं की कोरोना संसर्गाचा काळ होता. मला सांगायला खूप आनंद वाटेल की या लेखमालेतले जवळजवळ पन्नास ते साठ लेख हे मी गावी म्हणजे आमच्या शेताच्या बांधावर बसून लिहिलेले आहेत, की जिथं प्रत्यक्ष निसर्ग माझ्या अवतीभोवती होता.
वा,
आणि निसर्ग पाहायचा, निसर्ग निहाळायचा तर आपणच निसर्ग व्हावं लागतं.
तेव्हा ती अभिव्यक्ती अशी साजीवंत होते. खूप आनंददायी असा तो सगळा अनुभव आहे. मला वाटतं त्यातला एक लेख या ठिकाणी वाचावा असं वाटतंय मला.
जरूर.
भावसखी बाभूळ नावाचा लेख आहे.
माझा अतिशय आवडता लेख आहे तो.
अच्छा. भावसखी बाभूळ. जीवन सुंदर आहे, समृद्ध आहे. आपल्या अस्तित्वाचा एक एक पैलू ह्या जीवनाच्या अनुभवातून उजळत जातो आणि आपल्या जीवित सुफल संपूर्ण होत जातं. असाच हा टवटवीत अनुभव. गाव शिवारातील बाभूळ ही मला नेहमीच या सोहळ्याचं ठाशीव रूप वाटत आलीय. माझ्या भावजीवनात ह्या बाभळीला फार मोलाचं स्थान आहे. अगदी कळत्या वयापासून माझी बाभळीशी गट्टी आहे. नाजूक गोलाकार पिवळ्या फुलांनी डवरलेलं बाभळीचं झाड माथ्यावरचं ऊन झेलत पाहणं म्हणजे दृष्टीत पिवळी धम्मक दुपार साठवणंच. बालपणी आम्ही मुली ती मंद सुवासाची फुलं केसात माळत असू, अंगठी म्हणून बोटात गुंफत असू. बाभळीच्या शेंगा वाळल्या व खुळूखुळू वाजू लागल्या की त्या मोडून जोडवी म्हणून घालताना, उड्या मारताना आम्हाला किती आनंद वाटत असे. एरवी बाभळीचा बोचणारा काटा जेव्हा कागदी भिंगरी बनवताना कामी येई तेव्हा त्या काट्याचंही अप्रूप वाटे. मळ्यात अभ्यासाला जात असू तेव्हा याच बाभळीच्या झिरमीळ सावलीत बसायला मज्जा येई. मावळतीचं ऊन धरणी मायेचे मुके घेई. तेच ऊन अंगाला बिलगताना आमचंही मन मोरपिशी होई. याच बाभळीला बांधलेल्या झोक्यावर आम्ही उंचच उंच झोके घेत असू. एका बाभळीखाली बसून कधी आडवं होऊन शिवारातील बांधावरील इतर बाभळीची झाडं निरखणं हा माझा एक छंद होता. एकाच झाडाचे किती आकार! रामकाठी, चिल्लारी, सुबाभूळ, बेडीबाभूळ अशा अनेक बाभळीच्या प्रकारांपैकी मला रामकाठीच अधिक प्रिय. आकाश कवेत घेणारा केवढा तो तिचा हिरवा पसारा. बे बे करीत मध्येच शेळ्यांचा कळप कुठूनसा येई. पुढचे पाय उंच करून जमिनीकडे झुकलेल्या बाभळीचा पाला खाणाऱ्या त्या शेळ्या पाहून भारी गंमत वाटे. बाभळीच्या खोडातून बाहेर येणारा चकचकीत पारदर्शक डिंक हा माझा खास मेवा. नखानं खोडावरचा तो डिंक फोडायचा, एका डबीत साठवायचा हा नित्याचा उद्योग. खरी गंमत तर ओला डिंक खाण्यात होती. काडीनं डिंक काढताना एकदम ओघळू लागला की मग थेट जिभेनं तो चाटायचा.
तो चिकट मधुर ओला डिंक तोंडात घोळवताना, चिकटलेले दात दातांवर वाजवताना अद्भुत आनंद वाटत असे. साठवलेल्या डिंकात पाणी घालून आम्ही गम तयार करत असू. सुट्टीत वह्यांची उरलेली पानं एकत्र करून नवीन वही तयार करताना पानं चिकटवण्यासाठी हा गम आम्ही आनंदानं वापरीत असू. बाभळीविषयी अधिक ममत्व दाटून येई ते उन्हाळ्यात, मे महिन्यात. आमच्या शेताच्या बांधावर पाच सहा बाभळी हारीन आहेत. उन्हाळ्यात त्या डहाळत, मोकळ्या रानात काट्यांचे फास पडत. भुंड्या बाभळी पाहताना कसनूस होई. आमच्यावर मायेची सावली धरणाऱ्या त्याच बाभळीच्या फांद्या कुऱ्हाडीनं छाटून आम्ही सरपणासाठी घरी आणत असू. किती मूकपणानं बाभूळ हे घाव झेलत असेल. बाभळीला कधी पाणी घातल्याचं मला आठवत नाही, का तिची निगराणी केल्याचंही. वारा खात गारा खात बाभूळ झाड उभेच आहे, याचा प्रत्यय मला अनेक वार आलाय. म्हणूनच की काय बाभूळ झाड मला योगियाप्रमाणे भासते. वाट्याला येणाऱ्या सुखदुःखाची त्याला तमा नाही, प्रिय अप्रियतेची जाणीव नाही. ही बाभूळ पाऊस काळात पुन्हा कोवळ्या हिरव्या रंगानं पालवलेली मी पाहिली आहे. आयुष्याच्या ऊन सावलीत माझ्या अस्तित्वाचा गाभा जणू तिनंच हिरवा ठेवलाय सदोदित.
वाह, तुम्ही आत्ता जो लेख वाचलात अक्षरशः आमच्या डोळ्यांसमोर ते चित्रच उभं राहिलं. या पुस्तकामध्ये ना लेखाला अनुसरून इतकी सुंदर रेखाचित्र आहेत आणि त्यामुळे त्या लेखांना एक वेगळीच उंची प्राप्त झाली आहे. तर या रेखाचित्रांविषयी काय सांगाल?
हो, रेखाचित्रांविषयी सांगायला तर मला आवडेलच, पण या पुस्तकाकडे वाचकाचं मन पटकन आकर्षित होतं. म्हणजे अर्थात हे अभिप्राय मला आलेत म्हणून मी सांगते आहे.
बरोबर,
ते मुखपृष्ठ पाहिल्याबरोबरच म्हणजे चित्रकार रवी मुकुल यांच्या कलाप्रतिभेतून साकारलेलं याचं मुखपृष्ठ अत्यंत मन प्रसन्न करणारी ती सगळी रंगछटा आहे.
मुखपृष्ठ
आणि उपशीर्षकांची जी पृष्ठ केलेली आहेत त्याची जी सजावट आहे रवी मुकुल सरांनी केलेली तीही खूप आकर्षक आहे. आणि लेखांना अनुरूप अशी सुंदर सुंदर छोटी छोटी रेखाचित्र माझी मुलगी तनिष्का हिनं आणि ज्यांची प्रस्तावना अत्यंत अभ्यासपूर्ण व्यासंगी अशी प्रस्तावना लाभली आहे ते कवी हेमकिरण पत्की यांनी काही रेखाचित्र रेखलेली आहेत. तर अशी दोघांनी मिळून जी रेखाचित्र रेखली ती या पुस्तकामध्ये आपण समाविष्ट केलेली आहेत. मला वाटतं की शब्दांइतकीच तीही बोलकी आहेत आणि शब्दांचा आशय वाचकांच्या काळजापर्यंत पोहोचवायला ही रेखाचित्रसुद्धा खूप सहाय्यभूत अशी आहेत.
अगदी बरोबर सांगितलं तुम्ही.
marathi साहित्यामध्ये ललित लेखनाची अतिशय समृद्ध परंपरा आहे आणि तुमचंही आत्ता गोंदणखुणा हे ललित लेखांचंच पुस्तक नुकतंच आलंय.
हो,
तर तुमचे आवडते ललित लेखक कोण?
खरं तर वाचन हा माझा छंद आहेच. खूप लहानपणापासून मी वाचन करत आलेली आहे आणि अनेक ललित लेखकांचं वाचन आत्तापर्यंत मी केलेलं आहे. माधव आचवलांचं साहित्य मला खूप आवडतं. शांता शेळकेंचं बरंचसं ललित लेखन वाचलेलं आहे. पण नंतर स्वभावतः ज्या ललित लेखनाच्या मी प्रेमात पडले आणि खूप काळ जो माझ्या चिंतनाचा विषय राहिला ते ललित लेखन म्हणजे दुर्गाबाईंचं, दुर्गा भागवत.
दुर्गा भागवत
आपण त्यांना खरं तर संशोधक म्हणून अधिक ओळखतो किंवा लोककला लोकसाहित्याचे अभ्यासक म्हणून, पण मला वाटतं की त्यांचं ललित लेखन हे मानवी जीवनाचं एक व्यामिश्र जीवनदर्शन घडवणारं आहे आणि त्याचा एक मोठाच प्रभाव माझ्या चिंतनावर पडलेला मला स्वतःला एक माझ्या स्वतःच्या निरीक्षणातून जाणवतो.
ओळखतो.
त्यांचं ऋतुचक्र खूप अगदी मी कॉलेजवयीन अवस्थेमध्ये वाचलं. पैस असेल किंवा भावमुद्रा, रूपरंग त्यांचं पुस्तक आहे, व्यासपर्व आहे. आणि म्हणजे एकंदरीतच दुर्गाबाईंचं ललित लेखन हा कायम माझ्या एक चिंतनाचा विषय राहिलेला आहे. कारण ललित लेखनासाठीची जी एक मूळची संवेदनशीलता लागते, निसर्ग निरीक्षणाची जी एक वेगळी दृष्टी लागते आणि केलेल्या निरीक्षणाचं तुम्ही जे तत्वचिंतन करता, जे तुमच्या लेखनामध्ये उतरतं, त्याचं इतकं सुंदर दर्शन आपल्याला त्यांच्या लेखनामध्ये आढळतं. मला वाटतं की माझ्या लेखनाची सुरुवात कुठेतरी त्या सगळ्या त्यांच्या लेखनाच्या चिंतनातूनच झाली आहे की काय, असं एकंदरीत मला वाटतं. हे ललित लेखन जेव्हा मी सुरू केलं तेव्हा दुर्गाबाईंचं दुपानी हे अगदी छोटेखानी पुस्तक आहे ललित लेखांचं, ते मी वाचलं.
हो,
ते अशासाठी की जे तुम्ही मघाशी विचारलं मला की शब्दसंख्येची मर्यादा कशी तुम्ही सांभाळलीत, कदाचित तेव्हा मला ते आठवलं नसेल पटकन, पण एका पानामध्ये खूप मोठा आशय कसा सामावू शकतो याचं एक सुंदर मराठीतलं उदाहरण म्हणजे दुर्गाबाईंचं ते पुस्तक आहे दुपानी. मला वाटतं की तो एक आदर्श माझ्यासमोर होता, त्यामुळं पुढे मी माझ्या लेखाला तो एक विशिष्ट आकार देऊ शकले.
बरोबर.
तर त्या माझ्या आवडत्या ललित लेखिका आहेत.
आता तुमचं नवीन कुठलं आगामी लेखन आम्हाला वाचायला मिळेल?
तसं तर वेगवेगळ्या प्रकारचं लेखन सध्या सुरू आहे. मध्ये मी बाळकृष्ण अनंत भिडे यांच्या काव्यसमीक्षेवर संशोधनात्मक आणि समीक्षात्मक लेखन केलेलं आहे. म्हणजे एकाच वेळेला ललित आणि ललितेतर <laughs> अशा दोन्ही प्रकारचं लेखन माझं सुरू आहे. आणि चरित्रात्मक एक नवीन पुस्तकाचं काम सध्या सुरू आहे. काही शैक्षणिक लेख, म्हणजे मी माध्यमिक शिक्षिका असल्यामुळं विद्यार्थी हा सतत माझ्या चिंतनाचा विषय असतो, त्यामुळं विद्यार्थी आणि पालक यांच्यासाठी काय आपण उपयुक्त देऊ शकू आपल्या लेखनातून, हा एक विचार असतो. त्या अनुषंगानं छोटे छोटे लेख सध्या लिहिते आहे आणि कदाचित वर्षभरामध्येच एक छान आणखी ललित पुस्तक वाचकांच्या भेटीस येईल, पण ते आता आपण थोडंसं गुपित ठेवूयात.
गुपित ठेवूयात.
<laughs>
तुम्हाला गोंदणखुणाविषयी आणखी काय सांगायला आवडेल?
गोंदणखुणा हा जो ललित लेखसंग्रह आहे तर यामध्ये माझे कवी मित्र हेमकिरण पत्की यांच्यासोबतचा माझा सहज संवाद ही एक महत्त्वाची गोष्ट मला वाटते की अभिव्यक्तीतील ती एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या मनात निर्माण होणारे भाव, विचार आपण जेव्हा कुणासमोर व्यक्त करतो तेव्हा त्याला शब्दरूप देताना एक त्याला दिशा मिळणं आवश्यक असतं. तर माझ्या अनेक लेखांचे पहिले वाचक किंवा श्रोते हे कवी हेमकिरण पत्की झालेले आहेत आणि वेळोवेळी त्यांनी मला जे मार्गदर्शन केलं, काही सुचवलं, त्याच्यातून माझ्या लेखनाला एक निश्चित अशी दिशा मिळत गेली. आणि जेव्हा वर्तमानपत्रामध्ये लेख लिहिले तेव्हा त्याला अशी दिशा नव्हती, पण लेखरूप लेखसंग्रह करायचं ठरवलं तेव्हा त्याचं वर्गीकरण एक चार विभागामध्ये करावं असं माझ्या मनामध्ये आलं. मग त्यामध्ये आत्मपर, निसर्गचिंतनपर, व्यक्तिपर आणि तत्वचिंतनपर असे चार भाग मी केले आणि त्याला खूप सुंदर शीर्षकं सरांनी सुचवली. बालपणीचे माझे जे लेख आहेत त्याला प्रेमपूर्ण मधु बाल्य अहाते ही बालकवींची सुंदर काव्यपंक्ती आहे. निसर्गवर्णनपर लेख जे आहेत त्याला सौंदर्याच्या नवनव लीला असं शीर्षक आहे. व्यक्तिपर जे लेख आहेत त्याला मानवतेचे महन्मंगल गाणे. आणि चौथा महत्त्वाचा विभाग जो पुस्तकाचा आहे ज्यामध्ये निखळ आत्मचिंतन आहे तो म्हणजे स्वानंदाच्या त्या रानात. तर ही खूप सुंदर शीर्षकं अर्थवाही आहेत आणि वाचकांना त्या विभागाकडे आकर्षित करणारी अशी आहेत. अर्थात हे वर्गीकरण सुद्धा स्थूल आहे असं मला वाटतं. अंतर्यामी त्याचं मूलद्रव्य एकच आहे, ते म्हणजे जीवनेच्छा आणि जीवनानुगामी तत्वचिंतन.
एकच आहे.
निसर्ग आणि स्त्री संवेदन ह्या दोन प्रधान गोष्टी या गोंदणखुणा लेखांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपल्या म्हणजे प्रत्येक लेखामध्ये एखादा घट प्रसंग असेल, घटना असेल तरी त्याच्या मुळाशी कुठेतरी जीवनविषयक एक तत्व आलेलं आहे आणि ते खूप नकळत आलेलं आहे. म्हणजे बालपणी अनुभवलेले अनुभव आता परिपक्व अवस्थेमध्ये जेव्हा मी त्या घटनांकडे पाहते तेव्हा त्याच्यातून एक नवं काहीतरी मला गवसलेलं आहे आणि ते त्या लेखांचा विषय झालेला आहे. मला असं वाटतं की गोंदणखुणा वाचकांच्या सुद्धा पसंतीस उतरेल.
नक्कीच. आणि यातला लेख कुठलाही आणि कधीही आपण वाचू शकतो, म्हणजे कधीही आपण एखादं पान जरी उघडून त्या लेखातलं वाचलं की ते सगळं किती एकसंघ आहे हे आपल्याला जाणवतं. मला वाटतंय की आपण या चर्चेची सांगता एखाद्या सुंदर अशा लेखाने करूयात का?
जरूर. मी आत्ताच म्हटलं की स्त्री संवेदन हा सुद्धा या गोंदणखुणांचा एक महत्त्वाचा विषय राहिलेला आहे. तर त्याच्याशीच निगडीत असा एक लेख मला वाटतं वाचावा, जो चौथ्या विभागामध्ये आहे, स्वानंदाच्या त्या रानात. मनाच्या हिंदोळ्यावर. झोका या शब्दाची गंमत आहे. हा शब्द खरं तर पुरुषवाचक, पण स्त्रीचं अवघं भावविश्व या झोक्यानं व्यापलंय. स्त्री आणि झोका यांचा एक घट्ट भावबंध आहे. झोका खेळली नाही किंवा झोका आवडत नाही अशी स्त्री सापडणं दुर्मिळ. प्रत्येक व्यक्तीचं जीवन अगदी जन्मापासून या झोक्याशी बांधलं गेलंय. पण झोका आत्मीय झालाय तो स्त्री जीवनाशीच. पाळणा, झोपाळा, चोपाळा ते अगदी उंचच उंच झाडाला बांधलेला झोका. प्रत्येक रूपातलं झोक्याचं सौंदर्य काही औरच. प्रत्येक वयात स्त्रीला हवं हवंसं वाटणारं. एकदा हुरडा पार्टीच्या निमित्तानं आम्ही मैत्रिणी एका निसर्गरम्य कृषी पर्यटनाच्या ठिकाणी गेलो होतो. तिथे आम्ही अनेक नवनवीन गोष्टी पाहिल्या, अनुभवल्या. भटकंतीचा मनमुराद आस्वाद घेतल्यावर आम्ही झाडांच्या घनगर्द सावलीत विसावलो. इतक्यात आमचं लक्ष तिथून थोड्याच अंतरावर बांधलेल्या दोन झोक्यांवर गेलं. मग सगळ्या सख्यांची झोका खेळण्याची एकच चढाओढ लागली. वेगवेगळ्या वयोगटाच्या आम्ही, पण सगळ्या जणी वय विसरून झोके खेळत होत्या, मनमुक्त खिदळत होत्या. वारा प्यायल्यासारखं भान हरपून झोके घेणं, सखीसोबत मिळून झोके घेणं किती आनंदाचं झालं होतं सगळ्यांनाच. प्रत्येकीलाच आपलं बालपण आठवत होतं. अनेकींनी आपले खेड्यातले अनुभव सांगितले. नागपंचमीला आंब्याच्या किंवा कडुलिंबाच्या झाडाला झोका बांधून खेळलेले खेळ, म्हटलेली गाणी आठवली. झोक्याबरोबरच आठवणींच्या हिंदोळ्यावर प्रत्येकीचं मन झुलत होतं. देहाचं वय विसरलं होतं. मनाला वय नसतंच, ते कधीही असं लहान होतं. मौज असते असं सान होण्यात.
झुलेबाई झुला माझा झुलेबाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला, हिरव्या हिरव्या फांदी लाग, झुला माझा बांधी लाग, आता होता भुईवर भेटे आभाळाला, झुलेबाई झुला माझा झुलेबाई झुला. बालमनाच्या याच भावस्थितीत आम्ही झोके खेळलो. त्या क्षणांचा आनंद आता आठवतानाही जाणवतोय. झोके खेळतानाच माझं मन त्या भावचित्राशी समरस झालं. मनात आलं, का बरं आपल्या स्त्रियांनाच या झोक्याची एवढी ओढ? मला जाणवलं, या झोक्याचा अनुबंध थेट आपल्या माहेराशी जोडलेला आहे. तो अतूट आहे, अखंड आहे. माहेर हा तर स्त्रीचा भावपरिसर. झोका तिला माहेराच्या आठवणींशी जोडून ठेवतो. स्त्री जीवनात सासर माहेर हाही झोकाच. एकदा लग्न होऊन ती सासरी गेली की तिला माहेर दुरावतच. त्या घरासाठी ती पाहुणी होते. प्रसंगानिमित्तानं जाणं झालं तरी फार काळ तिला राहता येत नाही आणि तिचं मनही रमत नाही. तिचं मन सासरी धाव घेतच. जसा मागे गेलेला झोका तितक्याच वेगानं पुढे येतो. झोक्याप्रमाणेच सासर माहेरी तिची अखंड एरझार सुरू असते, देहाची आणि मनाचीही. मनात आलं, प्रत्यक्षातील झोक्याशिवायही असतोच की आपल्याही मनाचा एक झोका. तिथे देह झुलत नाही, पण मन झुलतं. कधी आठवणींच्या हिंदोळ्यावर तर कधी स्वप्नांच्या. तिथे असते कल्पनांची एरझार. मन हिंदोळत राहतं, कधी गतकाळात तर कधी भविष्याच्या कल्पित सुखचित्रांत. तसं तर आपलं असणंच माती आणि आकाशामधला झोका आहे. आपण अखंड मातीशीच जोडलेले असतो अहोरात्र. मात्र झोका घेताना काही काळ का होईना आपण मातीपासून उंचावतो, झोके घेतो. देहाबरोबर मग मनही ती तरंगणारी स्थिती अनुभवतं. नकळत आपली चेतना उंचावते. जयदेवाच्या गीत गोविंदातील एकत्र झोका घेणाऱ्या श्रीहरी राधेसम. मातीचं मोल नव्यानं उमगतं, मोल आकाशात उंचावण्याचंही जाणवतं की लौकिकात राहूनही अलौकिकाकडे आपल्या अवघ्या प्राणचेतनेचंच झेपावणं हा भावहिंदोळा आहे आपल्या उन्नयनाचा.
गोंदणखुणा या पुस्तकाची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावर क्लिक करून तुम्ही ते पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. राजहंसी मोहर हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon Music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहर ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे.